नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं सहर्ष स्वागत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी कामोठे येथील नूडल बनविणाऱ्या कंपनीवर एक महिना अगोदर धाड टाकली होती. त्यानंतर FDAने कार्यवाहीचं नाटक केलं होतं. तीच नूडल बनविणारी कंपनी FDAच्या कोणत्या अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने पुन्हा रात्रीच्या अंधारात सुरू आहे, असा सवाल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रवक्ते योगेश चिल्ले यांनी या ठिकाणी केला आहे.
मित्रांनो, आता वाजले आहेत रात्रीचे 11:45 आणि आम्ही आहे कामोठ्यामध्ये, सेक्टर 22 नौपाड्या गाव आहे.
12:45, सॉरी सॉरी, 12:45 वाजलाय.
12:45 वाजलेला आहे आणि कामोठ्या गावाच्या बाजूला MIDC मध्ये जे नौपाडा गाव आहे तिथे आम्ही आलेलो आहे पुन्हा एकदा या नूडल्स बनवण्याच्या कंपनीमध्ये.
MIDC मध्ये
तुम्ही समोरून बघू शकता,
लास्ट टाइम आम्ही जी कारवाई केली त्याच्यावरच आम्ही आज पुन्हा रिव्हिजिट केली, तर तुम्ही धूर बघू शकता आमच्या मागं.
तुम्ही दूर बघू शकता आणि आता आतमधलं दृश्य तुम्हाला दाखवतो.
यातून कळत की महानगरपालिकेतर्फे
आणि अशाच घाणीमध्ये अजून ती नूडल्स बनवली जाते.
आता याच्यात आमच्या जीवाला काही धोका नाही याची जिम्मेदारी आम्ही सांगू शकत नाही, पण तुम्ही व्हिडिओ बघाच एकदा, बरोबर सगळं. चला या. प्रतीक कुठे आहे तुझ्याकडे? काय सामान कुठे?
या
भरपूर आहे.
सांभाळ.
हळू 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 या.
चल चल.
हे बघू शकता मित्रांनो, बघा हा मैदा परत एकदा तुम्हाला दाखवतो.
हाय त्याच पद्धतीमध्ये, हाय त्याच ठिकाणी
ही नूडल्स बनवली जात आहे परत एकदा.
बघा.
हे बघा, ही नूडल्स बनवण्याचा हा आटा आहे. नूडल्स बनवण्याचा आटा आहे ना?
एक
तू बनवतो ना नूडल्स?
बुरशी आलेला, बुरशी आलेला आहे हा.
कोण बनवतोय? कोण? हा, कोण बनवतोय?
याच्यावरची लेअर बघा, काळी आहे लेअर.
तू बनवतोय.
हे बघा
कोणी बना काळी लेअर पूर्ण.
हे बघ, हे बघा, ही लेअर बघा, ही काळी लेअर बघा.
राहुलभाई सगळी दाखवा.
हे अशा पद्धतीची फ्राय नूडल्स बनवली जाते. तुम्ही दोघं बनवताय ना?
ये जो नीचे गिर गया था ना, इसको फेंक देंगे इसको हटा.
नाही नाही नाही, आता तू हेच बनवणार होतास ना?
हा ठीक आहे समीर भाई, ठीक आहे.
ठीक आहे, चल.
हेच मटेरियलचं लेअर बघा आणि या साईडला बघा तुम्ही. सगळं फिरवा राहुलभाई, सगळं फिरवा.
हे बघा, हे बघा, ही फ्राय नूडल्स आहे आणि हे कामगार बसलेले आहेत बघा.
प्रतीक पॅकिंग काढ तिथून, पॅकिंग शोध.
रात्री 12:45 वाजता ते काय पॅकिंग करत होता तो.
भाई, इधर देख, ऊपर देखो कैमरे की तरफ.
हे बघू इकडे, दे इकडे, दे इकडे.
यांचा अवतार बघा, यांचा अवतार बघा पहिला.
हे बघा,
ते लेबर पण दाखव कसे झोपले.
उत्कृष्ट करता
ही जी आहे फ्राय नूडल्स, ही अशा निनावा नावाने बनवली जाते.
अननाऊ नंबर.
रात्रीच्या वेळेत त्याचं उत्पादन केलं जात आहे आणि सरसपणे पूर्ण मुंबई महानगरपालिकेमध्ये, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये सरळ सगळ्या विभागामध्ये अजूनही कोणाची भीती न बाळगता, भीती न बाळगता हे लोक.
याचा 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 फोटो घ्या, याचा फोटो घ्या.
हा बघा, हा इकडे इकडे इकडे
बसलाय कसा त्याचे पाय बघा हो.
ए प्रतीक तो कागद उचल, त्या गोणीमध्ये कागद आहे बघ, तो कागद.
काढलं. हे बघा, हा फ्राय नूडल्स वरती बसलेला आहे आणि हीच फ्राय नूडल्स आता भरली जाणार आहे.
तो बघ, काढतो का पॅकिंग आहे. हा काढते, पॅकिंग दाखवते. आता बघा, या नूडल्सला आम्ही पायाखाली तुडवतोय आणि हेच ते बघणार. ही पॅकिंग बघा. लास्ट टाइम हेच होतं आणि आजही तेच आहे.
हे बघा, हेच याच कंपनीचे
कुमार फूड प्रोडक्शनवाला.
आम्हाला माहिती देण्यात आली की हे प्रोडक्शन कंपनी बंद झाली आहे आणि आजच्या घडीला पण तेच प्रोडक्शन कंपनी आहे आणि आम्ही प्रूफ सहित बोलत आहे.
चालू आहे.
या.
हे काय झाले ते?
हे कधीची नूडल्स आहे? कधीची आहे ही? कभी का बनाया ये?
कभी काय?
अभी बनाए हो ये?
थंडा
तो काल.
अभी अभी बनाया हुआ भर रहे हैं.
कैसे फिर?
हे सगळं आता बनवलेलं आहे. हा,
राहुल ऐक नाही का, त्या कोपऱ्यात तिथं अंदर बघ किती घाण किती ते बघ.
ते तिकडे दाखवा.
दाखवा जरा एकदा.
घाणेरडे पद्धत बघा. हे दोघं जण कुठे गेले?
आम्ही FDA ला याच्या संदर्भात पत्र व्यवहार केलेला या कंपनीवरती रोक करण्यासाठी, तरी FDA ने कोणती कारवाई केलेली नाही. हे नूडल्स बनवण्याचे इथे या ठिकाणी तुम्ही बघू शकता. हे बघा, अशा परिसरामध्ये नूडल्स बनवले जाते. हा तर झालाच, बाहेरचा परिसर तुम्ही पाहिलाय.
प्रतीक गप्पा जाऊ शकतो.
आणि हे बघा, हे सगळे कामगार इथे झोपलेले आहेत.
प्रतीक भाई, समीर भाई, गप्पा जाऊ शकतो, बाहेर चला.
हा?
गप्पा जाऊ शकतो.
मागच्या महिन्यामध्ये कामोठेतल्या एका नूडल कंपनीवर आमच्या महाराष्ट्र सैनिकांनी धाड टाकली होती आणि नूडल बनवण्याचा घाणेरडा प्रकार, ज्या घाणेरड्या प्रकारे नूडल बनवण्यात येत होती, हे आम्ही सर्वांसमोर मांडलं होतं. त्यानंतर आम्ही त्या संदर्भात FDAकडे कारवाईची मागणी केली होती. FDAने आम्हाला दाखवण्यासाठी कारवाई केली, मात्र त्यानंतरही तीच कंपनी पुन्हा नूडल बनवत असल्याचे, त्याच ठिकाणी नूडल बनवत असल्याचे आमच्या निदर्शनास आले. काल रात्री जवळपास 1 वाजता आमच्या महाराष्ट्र सैनिकांनी पुन्हा त्या कंपनीवर धाड टाकली. त्यावेळी तिथे पुन्हा त्याच घाणेरड्या पद्धतीने नूडल्स बनवण्यात येत असल्याचे आमच्या निदर्शनास आले. आमचा आता एकच सवाल आहे की FDAने जर कारवाई केली त्या कंपनीवर, तर कंपनी पुन्हा नूडल्स कशी बनवते? FDAने जर ती जागा सील केली होती, तर त्या सील केलेल्या जागेमध्ये रात्रीच्या अंधारामध्ये हा गोरखधंदा कसा सुरू होता? त्यामुळे आता आमची मागणी आहे की FDAचे जे अधिकारी आहेत, ज्यांनी या कंपनी विरोधात कारवाई केली होती, त्यांनी निष्काळजीपणा केला, त्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे, त्यामुळे त्यांच्या विरोधात कारवाई करण्यात यावी.